नमस्कार, अश्विनीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला बऱ्याचदा स्वयंपाकाचा कंटाळा येतो, पण भूक तर खूप लागलेली असते. तर अशा वेळेस आपण हॉटेल स्टाईल एकदम चमचमीत आणि पटकन होणारी अशी आपण दाल खिचडी बनवायची आणि तेही मी सांगितलेल्या पद्धतीने बनवून बघा, एकदम सुपर्ब अशी दाल खिचडी बनते. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी जवळजवळ अर्ध्या वाटीच्या जवळ तूर डाळ घेतलेली आहे आणि एक 2-3 चमचे मी मसुरीची डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही पूर्ण तूर डाळ किंवा मुगाची डाळ किंवा मसुरीची डाळसुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही तिन्ही डाळीसुद्धा समप्रमाणात घेऊ शकता. आता इथे जेवढी डाळ आहे तेवढंच मी तांदूळ घेतलेले आहेत. हा बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही रोजच्या वापरातील सुद्धा घेऊ शकता. पण दाल खिचडीमध्ये बिर्याणी तांदूळ दिसायलाही छान दिसतो म्हणून मी तो तांदूळ वापरला आहे. आता इथे डाळ आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छपैकी धुवून घ्यायची आहे. ही दाल खिचडी बनवायला खूप कमी वेळ लागतो, एकदम पटकन होणारी डिश आहे. आणि आपण डाळ आणि तांदूळ हे वेगळे शिजवून घेणार आहे आणि कुकरमध्ये घेणार आहे विशेषतः, म्हणजे आपली दाल खिचडी पटकन होऊन जाईल. आता इथे डाळ स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकून ह्याला बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपल्याला हे तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. आता इथे तांदूळसुद्धा आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता दोन्ही डाळ आणि तांदूळ आपले धुवून तयार आहेत. आता कुकरमध्ये मी आधी इथे डाळ आता शिजवून घेणार आहे. त्यासाठी आता कुकरमध्ये आपण डाळ टाकलेली आहे आणि जितकी डाळ आहे तर त्याच्या 3 पट आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ एकदम छानपैकी मऊसूत अशी शिजली गेली पाहिजे. आणि ही चांगली शिजण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आहे. बाकी ते हळद वगैरे नाही टाकली तरीसुद्धा चालू शकतं. आता आपण कुकर लावून घेऊयात आणि याचे एक 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊयात, म्हणजे डाळ आपली मस्तपैकी शिजेल. आता दुसऱ्या एका कुकरमध्ये मी तांदूळ आता शिजवून घेणार आहे. तर आता तांदळासाठी आपल्याला फार कमी पाणी वापरायचं आहे. तुम्ही अंदाजे इथे पाणी वापरू शकता. आता तुमचा तांदूळ कसा आहे त्या पद्धतीप्रमाणे. आता मला इथे एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा भात हवा आहे, म्हणून मी 1 वाटी तांदळाला फक्त 1 वाटीच पाणी वापरलेलं आहे. आणि आता आपण कुकर इथे लावून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. एक छोटा चमचाच मी मीठ टाकलेलं आहे. आणि आता मी इथे कुकर लावून घेते. याच्यामध्ये आपल्याला लिंबू वगैरे पिळायची गरज नाही आहे की भात मोकळा होण्यासाठी वगैरे काहीच नाही, फक्त पाणी थोडंसं कमी वापरायचं आहे. आणि ह्याच्यातसुद्धा आपल्याला एक 2 शिट्ट्या मी करून घेणार आहे भातासाठी, म्हणजे या 2 शिट्ट्यांमध्ये भात आपले छानपैकी शिजून जाईल. आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, थोडी हवासुद्धा निघालेली आहे. आता मी इथे बघते कुकर उघडल्यानंतर एकदम मस्त मोकळा सुटसुटीत असा भात तयार झालेला आहे आपला. जर आपण जास्त शिट्ट्या केल्या असत्या किंवा जास्त पाणी वापरलं असतं तर भात अजून चिकट असं मऊसूत झालेलं असतं जास्त. हा आता कच्चा अजिबात नाही आहे, पण शिजलेला आहे छानपैकी. तर असाच तांदूळ आपल्याला हवा आहे.
आता इथे आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे आता आपल्याला तेल टाकायचं आहे. दाल खिचडीला थोडंसं आपल्याला किंचित एक चमचाभर तेल जास्त वापरायचं आहे. आता याच्यामध्ये आता मी चमचाभर जिरे टाकलेले आहेत. जिरेसुद्धा आता छान तडतडले आहेत. आता आपल्याला एक चमचाभर हिंग टाकायचं आहे आणि हिंगसुद्धा छान फुलला आहे. आता इथे मी एक मोठा कांदा बारीक असं चिरून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आता तेलामध्ये टाकून आपल्याला छानपैकी असं परतून घ्यायचा आहे. एकदम लालसर रंगावरती आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. मोठ्या गॅसवरती अजिबात परतायचा नाही, नाहीतर तो करपून जाईल. डाळ आणि तांदूळसुद्धा छानपैकी शिजलेले आहेत आणि आपण आता इथे फोडणीची सुद्धा तयारी करतोय. आता एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण याच्यामध्ये तेलात टाकलेला आहे आणि तो सुद्धा छानपैकी असा मऊसूत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली आपल्याला 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि ती सुद्धा तेलात छान परतून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर एक छोटा चमचाभर आपल्याला धने पावडर टाकायची आहे, एक अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे आणि बेडगी मिरची पावडर एक चमचाभर टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे, नाहीतर मसाले करपले जातील. इथे तुम्ही आवडीच्या कुठल्याही भाज्या वापरू शकता, म्हणजे गाजरसुद्धा तुम्ही याच्यात वापरू शकता, वाटाणासुद्धा वापरू शकता. आता इथे आपल्याला चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता माझ्याकडे रेडीमेड आहे म्हणून मी तीच वापरते. आणि हे पुन्हा एकदा छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी छोटा चमचा लाल तिखट वापरले, तुम्ही आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. आणि लहान मुलांना द्यायचं असेल तर शक्यतो कमी तिखटच तुम्ही वापरा आणि तेलसुद्धा थोडं कमीच वापरा. आता आपली जी डाळ शिजलेली आहे ती मी आता घोटूनसुद्धा घेतलेली होती आणि ती डाळ आता या कढईमध्ये मी टाकलेली आहे. आता ही डाळ छानपैकी आपल्याला हलवून घ्यायची आहे. एकदम हे सर्व मसाले छान एकजीव झाले पाहिजे तशी डाळ आपल्याला फिरवून घ्यायची आहे. आता कुकरमध्ये आपण जेवढं पाणी वापरलं होतं त्या पाण्यामध्ये ही डाळ अशी शिजलेली आहे आणि ते सर्वच पाण्यासहितच आता मी याच्यामध्ये टाकलेले, तर ही डाळ आता घट्टच आहे. तर आता आपण याच्यामध्येच चवीपुरतं आपण मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा त्याला छान फिरवून घ्यायचं आहे. आणि दाल खिचडी थोडीशी पातळ अशी असते आणि जशी जशी ती थोडीशी गार होईल ना तशी ती घट्ट होत जाते, म्हणून करताना सुरुवातीला थोडीशी पातळ करायची. तर आता त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका साईडला आता मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे 2 वाट्या मी पाणी गरम करायला ठेवते. पाणी गरम होते तोपर्यंत एक डाळसुद्धा आपण आता छान शिजवून घेऊयात. आता या डाळीमध्ये आपल्याला आपण जो मगाशी भात शिजवून घेतलेला होता तो भात आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि भात एकदम मोकळा सुटसुटीत पाहिजे, त्यासाठी असं चिकट जर भात झाला तर डाळ खिचडी आपली व्यवस्थित दिसणार नाही. आता हा भात आता मी ह्याच्यामध्ये छानपैकी टाकून घेतलेला आहे. दाल खिचडी करताना डाळ आणि तांदळाचं प्रमाण हे समप्रमाणात पाहिजे किंवा डाळीचं प्रमाण थोडंसं जास्त असलं तरी हरकत नाही, पण तांदूळ जास्त अजिबात घेऊ नका. आता भातसुद्धा या डाळीमध्ये आपण छान मिक्स करून घेतला. एकदम डाळ खिचडी एकदम मस्त एकजीव अशी झालेली आहे.
हे तुम्ही असं दोन्ही वेगवेगळं शिजूनसुद्धा करू शकता किंवा कुकरमध्येच डाळ आणि तांदूळसुद्धा तुम्ही एकत्र शिजून घेऊ शकता, पण ही पद्धत मला जास्त सोपी वाटते. तर आता इथे डाळीमध्ये सुद्धा हा भात छानपैकी असं मिक्स करून घेतलेला आहे मी, एकदम मस्त झालं आहे. पण ही खिचडी आता घट्ट आहे, तर त्यासाठी आता इथे पाणी जे आपण उकळत ठेवलं होतं ते पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आता. आणि याच्यामध्ये शक्यतो गरम पाणीच वापरा, थंड पाणी अजिबात वापरू नका. थंड पाण्याने डाळ खिचडीची चव बिघडून जाईल, तर त्यासाठी गरम पाण्याचाच इथे वापर करायचा आहे. आणि पुन्हा एकदा ह्याला छानपैकी अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघितलं ना तुम्ही किती सोप्या पद्धतीने दाल खिचडी आपली तयार होती आता. आता याच्यावरती सर्विंगसाठी आपण स्वच्छ धुतलेली कोथिंबीर एकदम बारीक चिरून आता याच्यावरती टाकायची आहे. एकदम छान अशी आता ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. ही दाल खिचडी आपण लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत किंवा आपण ताप आल्यावरती सुद्धा बऱ्याचदा आपल्या तोंडाला चव नसते अशा वेळेसुद्धा ही दाल खिचडी बनवून खाऊ शकतो. एकदम मस्त टेस्टी अशी लागते आणि याने तोंडाला चवसुद्धा येते. तुम्ही एकदा ही दाल खिचडी नक्की करून बघा. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, एक 10 मिनटं शिजून आता सर्विंग करायला घेऊयात आपण. तर आज आपण हॉटेल स्टाईल dal khichadi चटपटीत चमचमीत अशी एकदम कमी वेळात कशी बनवायची ते पाहिलं. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने दाल खिचडी बनवून बघा, खूपच चविष्ट अशी दाल खिचडी लागते. आणि या दाल खिचडीला जास्त काही सामान लागत नाही. तुमच्या घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही याच्यात टाकू शकता आणि एकदम पौष्टिक अशी दाल खिचडी बनवू शकता. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही मला फेसबुक आणि इन्स्टावरती सुद्धा फॉलो करू शकता. तर भेटूया पुढच्या अशाच छान छान नवीन रेसिपींसोबत.